जे बी एसला यापूर्वीसुद्धा खरं तर हा महात्मा फुलेमध्ये हा आजार नव्हता परंतु आम्ही सर्वच मंडळीने गेल्या वर्ष दोन वर्षां तीन वर्षांपासून सातत्यानं केलेल्या पाठलाग्यानंतर महात्मा फुले आरोग्य योजना जी आपली राज्य शासनाची योजना आहे याच्यामध्ये सुद्धा आपण याचा समावेश केला की ज्याच्यामध्ये दोन लाख रुपयेपर्यंत आपण त्याला कव्हरेज देतो आहे या उपरही या विषयामध्ये डेप्युटी दे डायरेक्टर पुणे यांना आपण सूचना दिलेल्या आहेत की अशा पद्धतीचं अनावश्यक जर बिल कुठलं हॉस्पिटल घेत असेल तर त्याच्यावरतीसुद्धा योग्य ती उपाययोजना करण्याबद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत हा खरं तर संसर्गजन्य आजार नाही आहे बऱ्याच वेळा आपल्या सर्वांच्या मनामध्ये जी शंका अथवा भीती असते दुर्दैवानं प्रतिकारशक्ती कमी आली की प्रतिकारशक्ती क कमी आल्यानंतर मात्र ह्या जे बी एसचे जे काय एकूण संसर्ग वाढतो आणि त्यामुळं जी बी एसचा सिंड्रोमचा जो काय एकूण आपल्या सर्वांना दिसणारा जो एकूण परिणाम आहे तो दिसतो तर माझी विनंती इतकीच आहे की या आजाराची वस्तुस्थिती इतकीच आहे की प्रतिकारशक्ती कमी झाल्यानंतर हा आजार होतो हा कुठे एखाद्या विशिष्ट भागात होता अशातला भाग नाही दुर्दैवानं पाण्याचं प्रदूषित पाणी असेल आणि कुठली गोष्ट असेल सुद्धा प्रतिकारशक्तीची कमी होते त्याचा तो परिणाम आहे परंतु सगळ्या हॉस्पिटल्सना सुद्धा सूचना देऊ आरोग्य विभाग सगळ्या टीम्सना सूचना देऊ अनावश्यक अशा पद्धतीनं कुठेही खर्च अथवा अनावश्यक अशा पद्धतीची बिलं कुणीही आकारवण्यात यावं आरोग्य विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना आपण सूचना देऊ